बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीला सागर बंगल्यावर सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांसोबत या बैठकीमध्ये धनंजय मुंडे आणि या संपूर्ण बैठकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. सागर बंगल्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यामध्ये बैठक सुरू झाली आहे. या संपूर्ण बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांच्या संदर्भात चर्चा होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती वारंवार सर्व स्तरातून आरोप केले जात आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. चेतन, एकूणच या बैठकीला सुरुवात झाल्याचं म्हटलं जात आहे. या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंचा विषय हाताळण्यात येईल अशीही चर्चा आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
तर नक्कीच ही बैठक जी आहे ही 8:30च्या दरम्यान सुरू झालेली आहे आणि या बैठकीला आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar जे आहेत हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले होते.
जी जी
खरं तर ह्या बैठकीला महत्त्व आलेलं आहे, कारण आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची काही वेळापूर्वी जी भेट आहे ही धनंजय मुंडे यांनी घेतलेली, तर दुसरीकडे सह्याद्रीवर आमदार सुरेश धस जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले होते.
जी
त्यानंतर ही जी भेट आहे ही सागर बंगल्यावर Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांच्यात झालेली आहे.
जी
आणि आपण जर पाहिलं तर जे बीडमध्ये जी घटना घडलेली आहे यावर देखील या बैठकीमध्ये चर्चा जी आहे ती झाल्याची माहिती जी आहे ते सध्या समोर येते.
जी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.